नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बघूया मस्त एक हॉटेलमध्ये बनते अशी रेस रेसिपी किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही खाता तशी, तर ती म्हणजे पनीर मसाला. तर पनीर मसाल्याची रेसिपी करायची आपल्याला आणि पनीर कसं बनवायचं घरच्या घरी याची रेसिपी रेसिपी मी याच्या आधीच आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, ती नक्की बघायची. तेच पनीर फ्रेश असं ताजं ताजं पनीर वापरायचं आणि ही रेसिपी करायची, कारण तेच पनीर आहे मी घरी बनवलेलं. बघा किती पांढरं शुभ्र आणि ताजं आहे. दोनशे ग्रॅम पनीर आहे आणि इथं पनीर मसाला करण्यासाठीचं हे साहित्य. तर बघा इथं टोमॅटो घेतले दोन मी, इथं लसणाचा एक कांदा घेतलेला आहे मी, एक दहा पंधरा आहेत लसणाच्या पाकळ्या. इथं आला आहे एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे बघा. आणि इथं मी एक आठ ते दहा काजू भिजवून घेतलेले, भिजायला घातले होते एक अर्धा तास आधी, ते भिजवून घेतले. तर आता ह्याची आपल्याला करायची आहे पेस्ट. तर ह्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, पनीर मॅरिनेट मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी तर थोडीशी हळद घालायची पाव चमचा, थोडंसं तिखट घालायचं लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचं थोडंसं अगदी. आणि हे पनीर आहे ना हलक्या हातानं असं मॅरिनेट करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पनीर खाताना फिक्कं फिक्कं लागत नाही, टेस्टी लागतं. इथं बघा वाटण्यामध्ये आपण देठासहित कोथिंबीर पण घ्यायची, थोडे देठ घ्यायचे कोथिंबीरीचे, त्यामुळे छान टेस्ट येते बघा पनीर मसाला करता करताना. तर बघा गॅसवरती आपण एक पॅन ठेवले, थोडंसं बटर घातले मी याच्यामध्ये आणि थोडंसं आपल्याला तेल पण घालायचं. गॅस अगदी बारीक ठेवायचं. आणि जे आपण पनीर मॅरिनेट करून घेतलंय ना ते आपण याच्यावरती असं ठेवायचं. गॅस मी थोडासा बारीकच केलाय कारण पनीर लगेच चिकटून बसतं असं खाली ना. ही प्रोसेस तुम्हाला करायची असेल तर करा, पण पनीर छान लागतं बघा यामुळं. चला तर आता हे पनीर काढून घेऊया आपण. दोन मिनिटं फक्त तेलावरती परतायचं. तर त्याच पॅनमध्ये आपण तेल घालायचे पुन्हा. दोन चमचे तेल घातलेले मी, किटलीतले दोन चमचे असतात ते घातलेले तेल मी. तर आपण पनीर मसाला करतोय त्यासाठी ही पावडर मसाला घेतलेले आहेत बघा मी. इथं मी आपली गरम मसाला किंवा आपला जो किचन किंग मसाला असतो तो घेतलेला एक दीड चमचा. धने जिरा पावडर आहे, मिक्स आहे माझ्याकडे ही, म्हणून मी घेतलेली आहे, ती घेतलेली एक दीड चमचा. कसुरी मेथी बघा इथं चमचाभर घेतलेली आहे. लाल तिखट घेतले एक चमचाभर, अर्धा चमचा मी हळद घेतलेली.
याशिवाय आपल्याला एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. हा बघा, कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आणि याशिवाय आपल्याला इथं थोडासा खडा मसाला घेतला आहे. दालचिनीचे दोन तुकडे आहेत बघा, दोन तीन मिरे, एक लवंग आहे आणि दोन वेलच्या, हिरवी वेलची आहे ना ती आहे. हे बघा, जास्त मसाले नाही घालायचे याच्यामध्ये. आणि हो, तमालपत्र आहे, एखादं तमालपत्र घ्यायचं आहे. चला सुरुवात करूया. तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यामध्ये हे तमालपत्र घालूया. ह्याच्यामध्येच कांदा घालूया. बा कांदा आहे तो मीडियम साईजचा मी घेतलाय, बारीक चिरून घेतलाय. मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचं याला. ह्याच्यामध्येच घालायचे आपल्याला थोडेसे जिरे, मोठं जिरं आहे ते घालायचं. कांदा जिरं वगैरे आहे ते परतून घ्यायचं आहे चांगला. जो गरम मसाला घेतला होता खडा मसाला तो घालायचा आपल्याला याच्यामध्ये. कांदा छान लालसर झालेला आहे बघा. आता आपण हा जो मसाला वाटून घेतलाय तो घालायचा. हा मसाला पण छान असा परतून घेऊया, कारण टोमॅटो वगैरे होता तो आपण कच्चाच घातलेला आहे. हे जे पावडर मसाले घेतले होते ते पण घालूया आपण ह्याच्यामध्ये. याशिवाय मी घालणार आहे थोडीशी काश्मीरी चिली पावडर असते ना लाल, किंवा बेडगी मिरची पावडर, ती एक चमचाभर घालायची आपल्याला. सगळे मसाले छान असे परतून घेऊया आता, तेल सुटेपर्यंत परतायचे बघा. थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचे, कारण आपण थंड पाणी नाही घालायचं याच्यामध्ये, थोडं गरम पाणी घालायचं. कसुरी मेथी तुम्ही वरतून घातली असती तरी चाललं असतं एवढं. मी आता ह्याच्यावर घातली. मीठ घालायचं आपल्या, मीठ घालूया आपण चवीनुसार. छान तेल सेपरेट होईपर्यंत आपण परतून घेऊया याला. थोडंसं पाणी घालूया म्हणजे लागणार नाही मसाला. गरम पाणी घातलंय मी, थंड नाही. छान परतून घेऊया आता.
थोडी साखर घालायची आपल्याला, कारण आपण टोमॅटो घातलेले त्याचा तो आंबटपणा आहे तो बॅलन्स होण्यासाठी अर्धा चमचा फक्त साखर घातलेली आहे मी. आणि बघा छान असं आपला मसाला पण छान परतून झालेला आहे आणि छान त्याला तेल पण सुटलेलं आहे. गॅस जरा बारीक करायचा आता. आता घालूया पनीर. अगदी हलक्या हाताने हे असं मिक्स करायचं आहे. आणि याच्यावरती आपण घालायची थोडीशी दुधाची मलाई. फ्रेश क्रीम घातलं जातं पण आपल्याकडे आता फ्रेश क्रीम नाही, तर दुधाची मलाई घालायची. बघा दोन चमचे घातलेली आहे मी. गॅस बारीक करायचा आता. छान आणि हलक्या हाताने अगदी थोडंसं पाणी घालूया आपण, एकदम हलक्या हाताने, तो पनीरचे तुकडे होते. थोडंसं पाणी घालूया आपण, थोडं म्हणजे अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी. चार ते पाच मिनिटं आपण छान असं शिजू देऊया त्याला. मग पनीर मसाला आपला किती छान शिजतोय. कोथिंबीर घालूया आता वरून. मस्त बघा किती छान ऑलमोस्ट झालेला आहे तयार. गॅस आता बंद करूया. तर बघा आपला मस्त असा पनीर मसाला किंवा बटर पनीर मसाला असा तयार आहे. बघा अगदी हॉटेलमध्ये करतात तसा, किती सुंदर झाला आहे बघा. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी या नान पण बनवले आहेत, रोट्या. हे बघा नानची रेसिपी पण आहे आपल्या चॅनलवरती, ती पण नक्की बघा. आणि बटर आपलं हे मसाला पनीर किंवा पनीर बटर मसाला किती सुंदर झाले बघा, किती छान झाले. हेच आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो तर किती पैसे मोजतो आपण ह्यासाठी ना, तर तेच आपण घरी केलेले, किती सुंदर झाले बघा. चला तर आजची रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि पुढे तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे ते पण सांगा. हे नानची रेसिपी पण आहे आपल्या चॅनलवरती, आणि जर पुन्हा बघायची असेल तरी मी आपण करूया पुन्हा. हे बघा हे पण मी आत्ताच नान केलेले आहेत, बटर नान केलेत आपण अगदी, ते पण घरीच. हे पण करूया आपण रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.